दरम्यान 2029 पर्यंत मोदीच पंतप्रधान राहतील का हा प्रश्न आहे असं Sanjay Raut म्हणाले. आणि शिवाय फडणवीसांना अजून शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष फोडायचा आहे अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. तर महायुतीचं सरकार आहे, महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी Devendra Fadnavis यांनी राज्याचं नेतृत्व करावं असं Dattatray Bharne म्हणाले.
पण 2029 पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का, हा माझा कायम प्रश्न होता आणि आजही आहे. 2029 पर्यंत मोदी प्रधानमंत्रीपदी राहतील का? जर मोदी प्रधानमंत्रीपदी राहू शकले तरच या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं जे काय गणित मांडतायत ते असेल. माझ्या आकलनाप्रमाणे केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे.
अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक असं विधान केलं की 2029 पर्यंत मीच मुख्यमंत्री राहणार आहे.
ते तर दुमतच नाहीत. आज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांना खूप मोठा पाठिंबा सर्व आमदारांचा आहे, महायुतीचं सरकार आहे आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी Devendra Fadnavis साहेबांनीच या राज्याचं नेतृत्व करावं अशी आम्हा सर्वांची एक त्यांना म्हणजे आपण म्हणतो ना त्यांना की सर्वांच्या आमच्या त्या भावना आहेत.